महाराष्ट्रातले जेवढे कीर्तनकारी म्हणला आता तेवढे सगळेच माहिती सागर गाणं म्हणून राहील मग सगळ्याला क्वार्टर नाही तर काय म्हणू मला सगळ्यांना नाही हो ते तुम्ही क्लिप ऐका तुम्ही तो फोन का... स्वपान काकांना करा ना स्वपान करा ते म्हणतात हे गाणं माझ्या मित्रांत करा माझ्या काय माझं लागले बावळ्या पाण्यासारखं तुम्हाला का बाकी ते कीर्तन दिसत नाही किती कीर्तन करायचं नाव सांगू ते दररोज ते गीत म्हणतात मी तुम्हाला अरे गीत म्हणण्याला माझा विरोध नाही हो तुम्ही म्हणता काय आणि फिरत तुम्ही का पागल समजता मला का बावळडे मी कोणत्या कोर्टात जायचं तुम्हाला दिल्लीच्या जाणे अमेरिकेच्या जा म्हणजे भारतात का दुसरे गाणे तयार झाले लोक गातच नाही का तुमचं आहे माझी माहीत सागर घुम राहिले तुम्ही सतरा वेळेस मला बाकी कीर्तन करायला म्हणा ना, ना तुम्ही माझ्या का मागं लागले रात्रीपासून रात्रीच्या पासून नाही हे जाण हे जाण ते जाण तुम्ही ऐकून घ्या अगोदर ऐकून घ्या अगोदर तुम्ही ऐकून घ्या अगोदर कोणत्या कोर्टात जायचं ते जा शानपणा करू नका जास्त बाकीच्या कीर्तन करायला सांगा नाही तुमच्या याच्यानंतर याच्यानंतर व्हिडिओ व्हायरल होऊ द्या तुम्हाला सांगतो मी कोर्टातच कोणत्या कोर्टात जायचं ते जा मी सांगू राहिल पुरुषोत्तम महाराज पाटील तुम्हाला हो गंगाधर हरणे म्हणून बोलतोय तुम्हाला ऐका ऐका तुम्ही पण ऐका माझं ऐका नाही नाही तुमचं ऐकत नाही माझं ऐका एक तर चोरून कविता गायली तुम्ही सांगा हो सगळ्या कीर्तनकारांना चोरून कविता अरे तुमच्या तुमच्या कीर्तनकारांना सर्वांना सांगा की बा तुम्ही हे गाणं माझं आहे त्यांनी जर तुमचं ऐकलं तरच मी ऐकेन मी तुमचं रिकाम ऐक तुमचं प्रत्येक कीर्तनात नाव घ्यायला नाव घेऊ नका ना तुम्ही तुमची ती कविता आणि माझी कविता पहा त्याच्यात भरपूर फरक आहे तुमचे शब्द पाहून माझे शब्द तोडून म्हणून दुसरं कडवं का नाही त्याच्यात सेम शब्द शब्द येत तुमचे तुमच्या कवितेत माझ्या कवितेत फरक आहे तुमची कविता जर तुम्ही कोर्टाला दाखवली माझी कविता दाखवली त्या जमीन आसमानचा फरक आहे कोर्टावर पूर्ण पूर्ण अंतर घेतलेली तुमचा नंबर आहे का तिचा नंबर देतो तुम्हाला तसा त्याचं देतो सगळं कोर्टात जाऊन सांगा पुरुषोत्तम महाराज गातो म्हणून सगळ्या महाराष्ट्रातच ही राहिले माझ्या मांग लागले माझं नाव घ्या आणि माझं नाव घ्या बाकीचे दिसत नाही सोपान महाराज स्थानप दिसत नाही तुम्हाला अरे तुम्ही माझी कविता म्हणाली सोपान म्हणत नाही माझी कविता सोपान महाराज स्थानप दिसत नाही का ते तुमच्या जिल्ह्यातले जे हिंगोली जिल्ह्याचे त्यांना म्हणा ना, ना मी काय म्हणतो सोपान सानप माझी कविता म्हणत नाही तुम्ही मने आ, तुम्ही मला काय म्हणायचं इतके मोठे हे तर मनाचा मोठेपणा दाखवा ना तुम मला प्रत्येक शब्द त्याचा घेतला तुम्हाला दोन हजार पासून मी बोलतो प्रत्यक्ष भेटलो आणि तरी पण तुमचं चालू आहे तुम्ही, तुम्ही माझी कविता कसं काय म्हणू शकता त्या कवितेला मला सांगा ना तो अजिंठा प्रकाशनच्या ओंजळ फुलांची या कविता संग्रहामध्ये तिची र परभानी आकाशवाणीवर त्याचं रेकॉर्डिंग आहे तिचं कसं टिपण आहे तुम्हाला अजून काय पुरावे द्यायचे पण तुमच्याकडून का मी पैसे मागतो की काय आणि तुम्हाला याच्यात काय कमीपणा वाटतोय मी काय पैसे पैसे मागालो अरे गंगाधर हरणेची ती कविता आहे तुम्ही ती बुलढाणा मी वाशिम जिल्ह्यामध्ये नोकरीला असताना तिथून ती अकोल्या मधून तुम्ही घेतली ती कविता याच्यावर बोलणं झालं तुम्हाला प्रत्यक्ष भेटलो आणि अजून तुम्ही उर्मट भाषा बोलायला लागले नारदाच्या गादीहून आपल्याला फोटो बघायला नाही वाटत काय जातो क्वार्ट कसं जातो तुम्ही कोर्टात जायला का ते तिका एवढं हे का कविता कॉर्टात म्हणजे लोक कोणाचं गीत गाव राहिले सगळे लोक गायक अरे गायला नाही तुम्ही काय म्हणायला लागले ऐकलं का त्या कविते त्या जळगावच्या त्या व्हिडिओमध्ये ते पाहणं माझं सर्व काय आहे तुम्ही प्रत्येक किर्ना नावाचे सांगायला ही माझी कविता म्हणून मग तुमची कविता आहे ती तुम्ही कुठं लिहिली त्याच्या दुसरे कडू सांगा बरं मला पाठिंग आहे का मी तुमचं कडू गातच नाही तुम्हीच गाते तुमचं नकायला सांगाय मला तेवढंच गाईल कविता मी गायलेली म्हटलं नाही बाकीचे जे तेच मी म्हणालो मी काय म्हणालो गाण्याला तुमच्या विरोध नाही मी काय म्हणायला लागले ऐका ना ऐका राहिलेली म्हटलं मी तुम्ही काय म्हणायला लागले माहितीये का मला तसे नाही अपेक्षा हो मी काय तुम्ही काय म्हणायला लागले सर्व काही माझंच आहे अरे बाबा गंगाधर हरणे त्याच्या कवी हे मला एवढं लोक काय समजायचं आमच्या इकडं आमच्या इकडं जे तुम्ही आमच्या भागात मराठवाड्यात गा प्रत्येकाला माहिती आहे गंगाधर हरणे कारण माझे पण कार्यक्रम होतात लक्षात ठेवा तुम्हाला तुमचा मुद्दाम कार्यक्रमांनी माहिती आहे का फेसबुकवर नाही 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 ऐका ना माझं त्याच्यात एक पर्याय निघू शकतो ना तुम्ही काय करा फेसबुकवर व्हॉट्सअपवर जेवढे काही ग्रुप आहे तेवढ्या सगळ्या ग्रुपवर तुम्ही असं लिहा ना की महाराष्ट्रातील जेवढे कीर्तनकार हे त्यांना माझी विनंती आहे ही कविता हार्णे सरांची आहे ही कविता पुरुषोत्तम जरी नियल्ली असेल तर इथं लिखाण मी वगैरे केलेलं आहे तुम्ही सर्वांनी माझं काहीतरी करा तुम्ही बाकी ते दिले सगळे सोडून आणि माझ्या काय वेळेपणा लावला तुम्ही हीच बातमी तुम्ही सोपान काका का, सांगा ना सोपान काकाचा नेमकाच फोन तर त्यांना म्हणलं मला, मला हार्णे सरांचा फोन आला म्हणजे मला कॉल करायला मी बोलतो त्यांना म्हणजे असं कसं वेड्यासारखं म्हणजे माझ्या लागले नाही लागलो नाही लागलो तुमची तुमचा व्हिडिओ व्हायरल तसा व्हिडिओ द्या मला चंद्रकांत कळे कसा द्या महाराज कीर्तनकार नाही असा की तू दररोज कीर्तन गात नाही आता हा फेमस मी का स्वपान काकाचे व्हायलर नाही काय कारण दररोज कीर्तनात गातो चंद्रकांत सोपान काकाच्या ऐका ना दहा कीर्तन सोपान सोबत मी त्यांचे अटेंड केले पण प्रत्येक कीर्तनामध्ये सोपान काका म्हणतात त्यानं माझ्या अतिशय जवळ येते की या कवितेचे कवित मी माझ्या मित्र पुरुषोत्तम पाटलांनीच गायन केले पण ते काय म्हणतात ही कविता गंगाधर हरणे यांचे आहे पण तुमचे एकतरी मला व्हिडिओ दाखवा माराज या सुद्धा हे बघा तुम्ही त्याची बाजू घेऊ नका तो सोपान सांगत आहे तो माझा लहानपणीचा मित्र आहे त्यानं तुमचं नाव तुम या कंद्यायच्यात घेतलं मी अजून एकदा ऐकलं नाही तुम्ही त्याला कॉन्फरन्समध्ये माहिती घ्या हरणे सरांचं नाव घेतलं म्हणून त्याच्या कविता नाही का त्याचं तुम्ही युट्यूवर बघा ना युट्यूबर जेवढे कीर्तन मी काय म्हणाल मी प्रत्यक्ष दहा ऐका ना ऐका ना तुम्ही दहा ते बारा त्यांच्या मी कीर्तनाला हजर राहिलेलो आहे प्रत्यक्ष गेलेलो आहे तुमचं नाव घ्यायचं तुम्ही नसताना का दररोज तेच घ्यायचं का तुम्ही त्या दिवशी माझ्या कीर्तनाला होते त्या दिवशी सांगितलं नाही का हारणे सरांचे उपकारी कविता गायली त्याच्यामुळे महाराष्ट्रात आम्हाला त्याचा खूप फायदा झाला मी म्हटलो का नाही कीर्तनात मग दररोज म्हणायचं तुम्हाला राग काय मी काय तुम्हाला इतका इतकी काय आली तुम्ही काय मी कविताच बंद करतो फिरता जाईल तुम्ही आता कोण हारणे सरांना ओळखणार एकदा नाव पडलं ना त्या कवितेवर पुरुषोत्तम पाटला तर स्वप्न सांगतो या महाराज लोकांचं आता मी दररोज सांगितले लोकच मला येड्यात काढतील मग तेच म्हणालो ना खोटेपणा उघडकीस येईल ना तुमचा की माझी कविता म्हणून त्यांना सांगायचं फिरले आता नाही तुम्ही बॅनर बी लावले लोकांना सांगितलं माझी तरी तिच्यावर आता ते शिक्षका मोफत झाले नाही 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 बॅनर जरी लावले तर जा तुम्ही त्याचा कॉपीराईट पाहा अजंट प्रकाशन पहा फक्त तुमचा याच्यानंतर माझी कविता आहे म्हणून व्हिडिओ येऊ द्या मग ते कारण बाकी तुम्हाला मला काही हारले सर मी कोर्टात येतो बस तुम्हाला सांगू तुम्ही कोणत्या कोर्टात जायचं जा आणि मग मला सांगा आता नाही नाही तसं नाही ना मी काय सांगू राहिले तुम्हाला कोर्टात जायचं ना तुम्ही कोणत्या कोर्टात जायचं जा मी तुम्हाला संध्याकाळचीच रेकॉर्डिंग करून तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवतो ओके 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 कोणत्या कोर्टात जायचं ते हो oh, चालते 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 चालतेच चालते, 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 चालते.